नमस्कार मंडळी, मी सुनीता तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी किचनची साफसफाई केलेली आहे, ते व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. तर बघा, सकाळचं काम आवरलेलं आहे, आंघोळ करून घेतलेली आहे. मेन म्हणजे आता शाळा चालू होणार आहे आणि काम पण चालू होणार आहे, त्यासाठी मी सगळं जे आहे आवरून घेतलेलं आहे. मेन मला पाण्याचं बिलकुलही मॅनेज होत नाही आहे, टाईम वेगळी झालेली आहे. 8:30 वाजतात आणि 9ला पाणी जातो, तर 15 मिनटं कुठंतरी मला पाण्याचं टाईम भेटतो, तर त्या टाईममध्येच पूर्ण काही काम होणार नाही, तर तेवढ्या वेळेमध्ये तर मला काही काम होणार नाही. त्यासाठी मी सगळं साफसफाई जे आहे करून घेतलेली आहे, थोडी थोडी करून घेत आहे का साफसफाई, आणि तुमच्याशी व्हिडिओ झाले तसे मी शेअर करत आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. मेन काय झाले माहिती आहे, पाण्याची टायमिंग आहे 5 आणि 5 ते 9 वाजेपर्यंत पाणी असतं, तर त्या टाईममध्ये मला बिलकुल काम काही माझं आवरत नाही आणि माझी जायची टाईम आहे 6 वाजता, तर येईपर्यंत माझं पाणी पूर्ण जातो. कुठं बिलकुल एक 8:30ला येते, तर 9 वाजता पाणी जातो, तर एक 15-20 मिनिट मला पाणी भेटतो तेवढंच. बाकी साफसफाईचं खूपच मला भारी पडत आहे नंतर, म्हणून मी आत्ताच थोडं थोडं आवरून घेत आहे. जर पाणी 2 टाईम आलं असतं तर आमच्या इकडं खूप छान झालं असतं. तर जे नाही त्याचा आशा काय करायचं, तर तसं होऊ शकत नाही, तर पाणी तर एकच वेळा येणार आहे आमच्याकडे. तर पूर्ण आवरून घेतलेलं आहे, ते मी कसं आवरलेले आहे तुम्हाला दाखवते. तर किचन पूर्ण मी साफसफाई करून घेतलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
हा आहे आमचा किचन. तर किचन तुम्ही बघू शकता, खूप छान आणि छोटंसं एल टाईपमध्ये असा किचन आहे. तर सकाळचं सगळं जे काम आहे वरती मी आवरून ठेवलेलं आहे. भांडे वगैरे झालेले आहेत घासून वगैरे, पूर्ण गॅस वट्टा क्लीन केलेला आहे. आणि त्याच्याच खाली जे आहे मी सेक्शन डाळीचा बनवलेला आहे. तर छोटंसं आहे आमचं किचनचं खालचं, मी तुम्हाला दाखवत आहे आज. तर खाली बघू शकता तुम्ही, एकदम छोटंसं असं प्लेस आहे, सगळं सामान ठेवायला, डाळी वगैरे आणि सिलेंडर, कांदे हे सगळं मी खाली ठेवते. तर आधी सगळ्यात पहिले तर मी सगळं सामान बाहेर काढून ठेवलेलं आहे. तर हे सगळं मी साफ करून घेतलेलं आहे, आता तुम्हाला दाखवत आहे नंतरच. तर खालचं पूर्ण काता लावून मी घासून घेतलेलं आहे. खाली थोडंसं काम आहे, कुठून पाणी आला होता, गॅसच्या खाली सिलेंडरच्या पाणी जमा झालं होतं, तर ते पूर्ण मी काढून घेतलेलं आहे हे. आणि हे पूर्ण खालच्या बाजूचं सेक्शन मी तुम्हाला दाखवत आहे. आता वरती जे आहे वरच्या ह्याच्यामध्ये मी डाळी ठेवते आणि खाली सिलेंडर असतो. तर इथं जे आहे थोडंसं जाम एकदम घट्ट असं पकडलेलं आहे डाग. मी किती ट्राय केले, सर्फ एक्सेल वगैरे घातले, साबण लावला, विम बार, तरीही गेला नाही. तर तुम्हाला काही माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा.
तर इथं त्याच बाजूला मी इकडं या साईडला मटका पण ठेवलेला आहे आणि हा मटका पण नवीनच घेतलेला आहे. याच्या आधी पण एवढाच मोठा माझा नवीन मटका होता, फक्त त्या नळाचं पाणी काय झालं सारखं गळत होतं, कारण त्याच्यामध्ये माझी चूक होती बघा, कारण मी गरम पाणी टाकत होते मटक्यामध्ये आणि नंतर पाणी थंड व्हायचं म्हणून. तर ते नळाला काय प्लास्टिकचं असल्यामुळं काय असर झालं काय माहिती कुणास ठाऊक, ते पाणी पूर्ण गळायला लागलं. तर खूप छान आहे, आधीचा मटका पण एवढाच होता, तर त्याला मी काढून हा मटका ठेवलेला आहे, खूप मोठा घेतलेला आहे आणि कारण बार बार पाणी ओतायची गरज नको. तर हा वरचा सेक्शन असा आहे आणि खाली जे आहे डाळी ठेवते. तर सगळं सामान काढून या साईडला घेतलेलं आहे आणि सगळं पुसून वगैरे मी तुम्हाला व्हिडिओ पुढचाही शेअर करते. तर हे मार्केटमधून कांदे आणले होते आणि कांदे तसंच ठेवून दिले होते, कारण डीप क्लिनिंग करायला येईल म्हणून मी ठेवले आहे तसंच. तर इथं मी सगळं पसारा जे आहे लावून घेतलेला आहे आणि नळ राजूपर्यंतच कपडे वगैरे धुवून घेतलेलं आहे. आणि आता मी हे सगळं जेवढं होता होईल डाळी असलेले डब्बे मी फक्त पुसून घेणार आहे आणि बाकीचे जे डब्बे आहेत त्याला डीप क्लीन करणार आहे. तर सर्वात पहिले तर मी इथं आधी सिलेंडर ठेवून घेते, म्हणजे थोडं जागा मोकळा होईल. ज्या ताईंना माहिती नसेल त्यांच्यासाठी फायद्याचा ठरेल. तर इथं बघा, हा व्हाईट जो रस्सी आहे ना, व्हाईट कॉक बंद होता ते मी आत्ता ओपन केलेला आहे. त्या रस्सीला धरून थोडंसं ओढायचं आणि वरती उचलायचं, म्हणजे तो जो कॅप आहे निघून जातो सिलेंडरचा. हा रेग्युलेटर आहे, रेग्युलेटरचा कॉक जो आहे तो बंद ठेवायचा, बटन त्याचा वरचा जो आहे कॉक प्रेस करायचा आणि याला वरती जे रिंग आहे ना त्याला वरती दाबून पकडायचं, वरती जातो. मग नंतर होलमध्ये घातल्यावर त्याला मॅच करून खाली सोडून द्यायचं. आणि जर आपलं रेग्युलेटरचं बटन जे आहे वरती जे आहे रेग्युलेटरचं कॉक जे आहे चालू असेल तर असं होणार नाही. तर आठवणीनं सर्वात प्रथम जे आहे रेग्युलेटरचं बटन जे आहे बंद करून घ्यायचं आणि प्रेस करायचं. तर आता मी तर लावून पण दाखवते. आता रेग्युलेटरचं बटन बंद आहे, प्रेस करत आहे, खाली सोडून द्यायचं. प्रेस केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता खाली सोडलेलं आहे. तर आता प्रेस करून पकडून धरायचं आणि त्या होलाला होल मॅच करायचं आणि खाली सोडून द्यायचं. हे झालं आता आपलं सिलेंडरला लॉक पडला. तर आता हे सरळ करायचं, सरळ करून थोडंसं उचलून बघायचं, म्हणजे आपलं सिलेंडरसहित रेग्युलेटर उचलतो त्याला सिलेंडरला, तेव्हाच आपला जो बाटला आहे छान कॉक बंद झालेला आहे असं समजून घ्यायचं. एखाद्या वेळेस वास वगैरे आलं तर आपण त्याला अजून एक वेळा चेक करायचं.
तर या पद्धतीनं मी सिलेंडर रेग्युलेटर जे आहे लावून घेतलेलं आहे. आता ज्या ताईंना माहिती नसेल त्यांच्यासाठी म्हणून थोडं सांगितलेलं आहे, फायद्याचा ठरेल त्यांना. सगळ्यांनाच माहिती असतं, सगळ्या ताईंना असं नाही, तर ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी हा फायद्याचा ठरेल व्हिडिओ. तर इथं ही डाळ आहे, ही डाळ काही लवकर संपत नाही आणि डेली काही लागत नाही, त्या हिशोबानं मी जे आहे डाळीचे डबे लावून घेत आहे. भरपूर डबे तुम्हाला खाली पण दिसत असतील, कारण मी ते खाली जे थोडी होती डाळी त्याला काढून एकदम साफ करून घेतलेलं आहे आणि जेव्हा डाळी मी भरेल तेव्हा मी पुसून परत भरणार आहे डाळ वगैरे. तर इथं थोडे थोडेसे डाळी आहेत, तसंच मी वरतून पुसून घेतलेलं आहे, डीप क्लीन केलेला नाही, कारण जेव्हा संपेल तेव्हाच मी त्याला धुवून वगैरे ठेवायला येईल म्हणून. हा साबुदाणाचा डब्बा आहे, साबुदाणे आहे त्याच्यामध्ये. तर बाकी सगळे हरभऱ्याच्या डाळीचा आहे, परत मुगाची डाळ आहे, असं सगळं आहे. तर इथं मी छोटे जे आहे आपले खायचा सोडा, हिंग, पापडखार वगैरे असं खाली ठेवून दिलेलं आहे. तर सगळे डब्बे जे आहेत माझ्या हिशोबाने मी लावून घेते, कारण जे डब्बे मला लागतात ना ते मी समोर ठेवते आणि बाकीचे डब्बे जे आहे आतमध्ये ठेवते. जेवढं होता होईल तेवढं ठेचून भरायला बघते, कारण जागा जी आहे मला एवढीच जागा आहे किचनला वापरायला, नंतर दुसरीकडे मी ठेवू शकत नाही, त्यासाठी मॅनेज करून मी ठेवायचं बघते. जेवढं होता होईल तेवढं इथंच मी ॲडजस्ट करायला बघत आहे. तर इथं तुम्ही बघू शकता हे डब्बे जे आहेत मी पूर्ण लावून घेतलेले आहेत आणि बाकीचे जे थोडं जागा आहे ते पण भरून जाईल. तर बघू शकता हे सेक्शन माझं झालेलं आहे. जसं की तुम्हाला सांगितले होते की माझे डाळी खूप मिक्स होत आहेत, तर त्यासाठी मला नाईलाज आहे म्हणून मी डाळी जे आहे आणलेले 1 किलो, 2 किलो, 3 किलो भरते डब्यामध्ये आणि बाकीचे डाळी याच्यामध्ये ठेवून देते. तर हा डब्बा जो आहे पूर्ण डब्बा म्हणण्यापेक्षा याला टाकी म्हणलं तरी चालेल. तर या टाकीमध्ये मी सगळं टाकून देते आणि हा कॅन जो आहे मी इथं आपल्या सिलेंडरच्या बाजूला ठेवून देते. मला पण आवडत नाही, पण काय करणार, मजबुरी आहे. डब्बा पण जमणार नाही, स्टीलचं ठेवलं तर थंडीनं पण खूपच त्याला हे होत आहे आणि फ्रेश हवा भेटत नाही, त्यासाठी मला सारखं सारखं क्लीन पण करावं लागतं. तर हे दोन्ही जे आहेत मी ठेवून घेतलेले आहे. इथंच बाजूला कचऱ्याचा डब्बा पण ठेवते, कारण इथं कचऱ्याचा डब्बा ठेवल्यामुळे किचनमध्ये काही कापले वगैरे तर लगेच मला पायाने प्रेस करून ठेवायला इझी पडतो कचरा, म्हणून मी कचऱ्याचा डब्बा पण इथंच ठेवून देते. वरती जे आहे कांद्याची जाळी ठेवून घेते आणि कांद्याच्या जाळीमध्ये जे कांदे वगैरे आणलेले आहेत त्याला ठेवून दिलेलं आहे. आता सध्याला मगाशी मी थोड्या दिवसापहिलेच त्याला साफ केलं होतं, तर मग आत्ता
केलं नाही, नंतर करायला येईल म्हणून. परत भेटूया उद्या एका छानशा व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक करा. बाय.